बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायकल वाटपाचा कार्यक्रम टहाकडी गावामध्ये आयोजित करण्यात आला. वर्ल्ड व्हिजन इंडिया धरणगाव या संस्थेमार्फत फुलपात व टहाकली गावातील अडोतीस मुला मुलींना सायकल वाटप करण्यात आले. टहाकडी व फुलपात गावातील मुले मुली दररोज पायी चालत पारधी येथे शाळेत जात होते. पायी जाण्यामुळे त्यांना शारीरिक त्रास आणि शाळेत जायला उशीर सुद्धा होत असे. लवकर जाण्यासाठी ते रेल्वे पटरीवरून शॉर्टकट घेत होते. त्यामुळे पालक चिंतित राहायचे. ही बाब जाणून वर्ल्ड व्हिजन इंडिया मार्फत मुलांना सायकल वाटप करण्यात आले. मुले आता वेळेवर शाळेत जातील व त्यांना शारीरिक त्रास होणार नाही. वर्ल्ड व्हिजन इंडिया प्रकल्प अधिकारी माननीय जितेंद्र गोरे यांनी या कार्यक्रमाची प्रास्ताविकता केली. त्यांनी मुलांना शाळेत जाण्यासाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे गुलाबराव पाटील, पालकमंत्री जळगाव जिल्हा तथा पाणी पुरवठा व स्वच्छता राज्यमंत्री यांच्या हस्ते मुलांना सायकल वाटप करण्यात आले. तसेच त्यांनी मुलींना चांगलं शिक्षण देण्यासाठी पालकांना प्रवृत्त केले. त्यांनी सांगितले की या कार्यक्रमाच्या माध्यमाने अजून एक हजार सायकल मुला मुलींच्या शिक्षण पूर्ण करण्याकरिता वाटप करण्यात येईल. माननीय गुलाबरावजी पाटील मंत्रीचे स्मृतिचिन्ह स्मृतिचिन्ह स्वरूप वर्ल्ड व्हिजन इंडियाचे कप देऊन सत्कार जितेंद्र गोरे प्रकल्प अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरद पाटील, जिल्हा परिषद मुख्याध्यापक व Ankita Meshram, World Vision India programme समन्वयक यांनी केले. या कार्यक्रमाला उपस्थित मुकुंद नन्नावरे, माजी पंचायत समिती सदस्य सचिन पवार, माजी सभापती नारायण सपकाळे, ग्रामसेवक टहाकडी फुलपाट, संजय जाधव, सरपंच टहाकली, सुरेश कोळी, उपसरपंच टहाकडी, मधुकर पाटील, सरपंच फुलपाट, मंगलाबाई दत्तू पाटील, उपसरपंच फुलपाट, विमलबाई देवीदास भिल, सर्व ग्रामपंचायत सदस्य फुलपाट टहाकडी, अंगणवाडी सेविका फुलपाट टहाकडी हे उपस्थित होते. तसेच वर्ल्ड व्हिजन इंडियाचे निखिल कुमार सिंग, रतिलाल वळवी, जितेंद्र पाटील, वैष्णवी पाटील, मनीषा पाटील उपस्थित होते. विनोद पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.